एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात.
आणि ही आपली पोरं.
एक ब्रश दे ना सांग मी.
Friends, my name is Manthan Ganesh Jadhav. Welcome to Kasare Kitchen and Travels. आज आम्ही सायकल धुतो. देखो,
अरे अरे,
ही माझी आणि सुवान.
मी, सुवान आणि मंथन.
काय करतात आहे?
सायकलला क्लीन.
आणि तू
मी पण क्लीन करते सायकलला.
कोणाला हेल्प करते तू?
सुवानला.
हा सुहान, तुला सानू हेल्प करते?
हा.
पण सायकल का धुतो तू?
साबण.
का घाण झाली सायकल?
हा,
आणि म्हणतात तू का धुतो?
पावसामुळे पूर्ण सायकल बंद झाली.
मुंगी.
लॉक करून तिथे ठेवतात, पूर्ण सायकलच खाणे.
आणि सानू बघा सुहानची सायकल क्लीन करते.
ब्रश मी ब्रश घेते.
तुम्हाला जादू दाखवू?
जादू कुठे आहे?
मी भी मॅजिक करके दिखाऊं?
दाखव जादू.
मी भी मॅजिक करके दिखाऊं?
अरे बाप रे, जादू बघा, ही बघा,
मी भी कर भी सकते मॅजिक.
दाखव.
ये देखो, ये देखो.
अरे वा.
जादू अल्ले बडे.
आणि अशा प्रकारे ही तिन्ही पोरं आपली दोन सायकली जे आहेत ते चांगल्या प्रकारे साफ करतात आहे. जी पाण्यामुळे जो डस्ट लागलेला आहे, धूळ पडलेली आहे आणि किचड लागलेला आहे, ते चांगल्या प्रकारे साबणाने साफ करतात आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
सुहान, मजा येते?
हा,
किती मजा येते?
जास्त मध्ये.
जास्त मजा येते.
एकदम मोठा बबल. मेरी बबल आहे.
यार, आता कुठे नका घेऊ, बबल बंद आहे. हे देखो मेरा.
मंथन, सीटवर किती घाण झाले, साफ कर, व्यवस्थित क्लीन कर.
हा, ह्याला कुत्रा होता की कोण होता, पूर्ण सीटच फाडून घेऊन गेला.
मामा, डर्टी म्हणजे काय? डर्टी.
डर्टी म्हणजे घाण, आपल्याला ते साफ करायचं, क्लीन करायचं ना.
हा, आणि ग्रीन म्हणजे?
ग्रीनमध्ये हिरवा
मला क्लिप होणार नाही.
कुठे?
अरे ते हिरवे हिरवे ते असतात ना
ग्रीन म्हणजे की क्लीन प्लेस.
शेवल्या.
Clean place. हां, मग आता आपण सुहान बघा कसं क्लीन करतो बघा. हँडल ना, बेल वाजव, बेल वाजव.
बॅग पण खराब झाली आहे.
पाठीमागे. पाठीमागे बाजू.
नाही होते.
थोडी फास्ट करायला लागेल.
डायरेक्ट ब्रश दे. थांब ना, मी करते ना आता.
हे 2 मिनिटं ब्रश दे रे, साबण माझ्यासाठी दे.
मेरे को एक चाहिए.
रख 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 रख. अभी देखना जादू.
देख देख के जालो.
ठीक है, ठीक है.
हो गया तेरा, मेरे को चाहिए.
आता बघ.
आणि तुम्ही ब्रश कोणाचा घेतला? माझा ब्रश घेतला काय दात घासायचा?
नहीं.
नाही,
हा पण माझा ब्रश आहे.
सुवाली घेतला.
सुहान, तू माझा ब्रश घेतला? असं असं करणार तू आता?
माझ्या मम्मीचा घेतला असतास.
हां, घे घे, क्लीन कर.
माझ्या मम्मीचा पूर्ण जुनाच आहे. नवीन घेतलास तर बघ. नवीन तर काय काम नाही.
व्यवस्थित व्यवस्थित साफ कर.
धुवायचं.
सुहान इकडे बघ, सानू इकडे बघ, मंथन इकडे बघ.
हाय.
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 आय थोडं लावतो साबण साबण.
एक
साईडला साईडला.
जल्दी करो, मेरे को भी करने का है.
ये है बबल.
ये मेरा भी बबल है, देखो नहीं. सच्ची में गाल दूर लेता हूँ. हाँ. ए
आणि मंथनची सायकल बघा किती हिरवी हिरवी झाली सगळी. हा ना मंथन, ग्रीन ग्रीन सगळं डस्ट सगळं निघाले.
अरे हे भी है करा.
हा सीट बघा,
नी भी सीट लाई है.
नवीन सीट. आणि तुझ्या सायकलला?
जुनी.
हा सुहान.
हा ना, जरासंच घेते.
उडाला, कॅमेरा पण लागला.
एक दोन तीन चार. स्टँडला दुसरं तुझ्या स्टँडला या.
पहिला ऑइलिंग कर, नंतर ऑइलिंग करायला लागेल ती.
मी स्टँडला करते. तू आता दुसरं का मी स्टँडला करते. नको, मग कर स्टँडला.
आणि ही आपली झाडे आहेत, बगीचा, छोटासा बगीचा आपला.
एक एक साईड छोटा
आणि इकडे कमीत कमी 30 ते 40 झाडं आहेत आपली. त्याच्यामध्ये फुल झाडं पण आहेत, औषधी पण आहेत, शोची झाडंसुद्धा आहेत. आणि ही आपली पोरं
एक ब्रश दे ना सांग मी. अडकला. थांब रे, मला पूर्ण सांग.
चार आहे, तीन नाही.
चार आहेत, एक झोपलाय.
हा,
<laughs>
हा. एक एक सँडविच पटकन.
बापरे, माझी पण एवढी स्पीड आहे. सायकलची पार्ट सांगणार. पहिला मेन म्हणजे हँडल आणि हे दोन ब्रेक इम्पॉर्टंट, नाही तर सायकल पडेल.
हा फ्रंट ब्रेक.
आणि हा बॅक ब्रेक, याची वायर बघा. आणि फ्रंटची इथं. आणि शीट नाही लावली तर दांडाच लागेल.
सीट नाही लावली तर दांडा घुसेल. <laughs>
आणि इथं पाहिजे नाही काय सामान ठेवायचं नाही. आणि टायर टायर नाही लावलं सायकल कशी चालणार?
आणि टायर आपले हे सगळे वायर ट्यूबलेस आहेत. ओके,
सगळं ट्यूब आलेत.
सगळे ट्यूबवाले आहेत.
हा.
अरे मग हवा हवा गेल्यावरती हवा हवा भरतो आपण.
हा, आणि हा स्टँड इथे आहे.
ओके, आणि हे
पेडल.
हँडल मारून दाखव.
दिसलोय. एक मिनिट हा. हा बॅक ब्रेक.
ब्रेक दाब. अरे वा, एकदम ब्रेक फर्स्ट क्लास चालतो आपला. आणि फ्रंट ब्रेक मारून दाखव. फ्रंट ब्रेक गाडीवरती कर आणि फ्रंट ब्रेक मार.
गाडी चालव.
थांब, मी चालवतो. अरे वा, आपला फ्रंट ब्रेक पण सुद्धा छान चालतो. आणि चेन चेन पण चांगल्या प्रकारे मेंटेन केलेली इकडे मंथननी. आणि काय लॉक आहे? लॉक घेतलं तू नवीन?
हा.
Cycle lock.
हा.
आणि ब्रेकसुद्धा चांगल्या प्रकारे काम करतात इकडे. आणि सुवानची सायकल इकडे क्लीन झालेली आहे असं सानू बोलते. नाही क्लीन, मग कधी करेगा?
टाइम टाइम लगेगा.
टाइम लगे? कितना टाइम लगेगा भैया जी? ओनली जी हां.
लवकर.
आणि सुवानसुद्धा एकदा फॉर्ममध्ये एकदम सायकललाच सायकललाच पूर्ण गोरी करणार आहे फेअर अँड लवली लावून.
सायकल तर एवढं स्पीड चालव.
तू म्हणतात पण.
म्हणतात पण. आणि तू काय करते?
क्लीन.
मला सीट तर ऑलरेडी फेअर लवलीच आहे.
सुवान, तुला माहिती आहे सायकलचे पार्ट्स कोणकोणते आहेत?
हा.
सांग मला.
बेल.
दाखव मला कुठे बेल.
बेल.
थांब एक मिनिट. ही बेल आहे.
हा.
आणि
चांगली बाजून दाखव.
हा, आणि
आणि सीट.
ही सीट. आणि कोणतं पार्ट आहे?
सायकल आणि हँडल. सायकल.
हे पॅन्डल आहेत. आणि
आणि एक हे.
काय, ह्याला काय बोलतात?
अच्छा, आवाज आवाज येते ते.
त्याला काय बोलतात?
हे.
मडगाड.
मग काय?
मडगाड. आणि टायर कुठे आहेत?
काय?
कुठे टायर आहे?
इथे.
हे टायर आहे. ब्रेक कुठे आहे?
ब्रेक चल, हे कर ब्रेक.
फ्रंट ब्रेक आणि बॅक ब्रेक.
फ्रंट ब्रेक कोणता आहे?
हा.
आणि बॅक ब्रेक. हां, ओके. आणि पॅन्डल कुठे आहे?
पॅन्डल.
हा, दाखव इकडे.
इसका धोने के जल्दी है.
पॅन्डल कुठे आहे सायकलचे?
पॅन्डल हेड.
हे आणि चेन कुठे आहे सायकलची?
चे.
हां, सायकल फिरून दाखव.
बस.
ब्रेक मार लवकर, ब्रेक मार. हे बघ, हा हे बघ, आपली सायकल थांबली.
सारखा आवाज येतो. बोला चाल का बघितलं?
अरे वा.
0 0 0. मेरे को एक बबल चाहिए. क्यों गीला किया? आता तू सांग जा.
ये
ए तू आण जा, तू बघ. मी आणतो, आणतो.
आईला सांग दोन्ही बालदीमध्ये पाणी दे.
दे.
ही पण घेऊन जा.
आणि पाणी संपलेलं आहे आणि सुहान बालडी घेऊन चाललं आहे आतमध्ये किचनमध्ये. पाणी गेला. सुहान, दोन्ही बालडी आणशील तू? हा,
आणि दरवाजा टाईट पाहिजे.
दरवाजा तो ताकद नाही. हा, दरवाजा खोल.
बोलतो एवढा माझ्याकडे एवढी ताकद आहे, ताकद आहे.
ओ my God, सुहानकडे ताकद नाही. सुहान जेवला तू? हा, मग ताकद कशी नाही जेवढे बघ. अरे वाव, दोन्ही बालड्या घेऊन ये उचलून जा पटापट. आणि इकडे सानू काय करते माहिती नाही, पण टायर नुसती घासते ब्रशनी.
अरे टायर नाही घासत, टायरला डायरेक्ट पाणी ओततात.
मग हा सानू,
ए 4-5 तास तरी जातील टायर धुवायला. खराब होती का?
म्हणून तो सायकल चालवतो, सायकल चालवत होते सगळी सायकल, मोठी छोटी सगळी चालवतो, घेरवाली नॉन घेरवाली.
पाहिजे ना एवढी एवढी आहे बस,
एवढी मोठी सायकल.
एक मोठी असली ना त्याच्यावर बसली असती मी पाठी.
ती नाही चालू शकत
हा,
या दोघींच्या याच्यावर बसायला नाही मी
मग तुला येते सायकल चालवून चालवता?
नाही. फोर व्हीलर
फोर व्हीलर ते
माझ्या अद्वैत दादाला पण टू व्हीलर येते.
अद्वैत दादाला तुमच्या घरी आहे सायकल तिकडे
हा एकच आहे, एकच आहे.
पनवेल. अरे राहते तिथं नाही पनवेल
पनवेलला? अरे वा, आता मंथनची सायकल साफ धुवून सगळी झालेली आहे.
गावाला पण आहे. गावाला सायकलच नाही.
आहे ना.
गावाला बस दोन कुत्रे पाळलेले मोठे मोठे,
कैची आणून त्याला कपायला लागल.
एक बट्टू आणि एक सगुना.
आणि हे बघा किती बालडी आणली बघ, भरले का बघ बालडी ती,
एकच बाल्टी घेऊन आला, दुसरी आणतो. एकच बाल्टी घेऊन.
तिथं आता टायरला क्लीन करणार.
भरले काय?
देख लो क्या है
अरे अर्धीच भरली सुहाननी. <laughs> आणि सुहानी दुसरी बालडी पण आणली, ती पण अर्धी असेल ना. लवकर घेऊन या, लवकर घेऊन या.
साबण, त्याच्यात साबण टाकलं असेल.
ये जगह है मेरी सायकल धोने की है. जा ए ही दुसरी तुझी आणि माझी चालेल का?
त्याच्यात सोप टाक ना.
हे गुडाला हे जास्त टाकू नको, ते थोडंसंच आहे. आणि हा ॲक्च्युली शॅम्पूसारखा काम करतो, थोडंसं टाकलं तरी खूप सारा झाग येतो याला.
थोडंसंच टाक.
थोडंसं टाकायचं सुहान.
मी करू का? थांब, हे पकड.
बघ, मी बघतो.
खोल ना. ए मंथन, खोल रे.
हा, मी टाकतो जरासं ते.
हा, मला ते बरं.
बस बस.
त्याला भरपूर झाग आला.
बस, बस.
बाबा, अरे
बस.
इसको रखो रे कोई तो, मैं नहीं आने वाला. अंटावा.
हा झाग बघा किती आला सायकल. आणि सुहान सायकल लावतो आता.
किती तो
बस झाली, बस झाली सायकल, आता पूर्ण क्लीन झाली तुझी.
हम लोग, मैंने तो उसका झाग ही निकाल लिया. ये पूरी बांडी ला देंगे.
आई मम्मी, नको, आपल्या इथे नको संपलेली. हा मग.
अरे पूर्ण भरून आणायची. अरे अरे, तो कुठे पाणी भेटलं?
एक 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 एक.
घेऊन ये. हो गई साइकिल क्लीन.
हमकी नहीं हुई, हमकी एकदम चपक.
अरे सुहान भैया जी, कितना टाइम लगा बा?
चलेगा.
कितना टाइम?
माझा
आणि सानू भांडी घासत बा आणि सुहान कपडे धुवत बा. ए बाबा, भैया जी क्या करत बा?
केलाय.
हां हां.
केलाय.
अँड मंथनचा पहिला नंबर आलाय. आणि हे दोघंजणं
हम क्या करे नाचे.
काय माहिती काय करतात आहे.
साइकिल को इधर लाना पड़ेगा.
हा, आता ड्राय करायची आपल्या सायकल.
हाँ.
What happen Suhan? What happen?
Shift ये.
हां, why are you statue? Stand up.
चलो, जल्दी ले लो.
हां, जल्दी ले लो. आणि सुहान काय करतोय आणि सानू काय करते? सानू, झालं ना अजून? अरे, सायकल गोरी झाली आता ऐश्वर्यासारखी. बस झालं, चला.
नहीं, और करने का हमको. और बबल बबल बबल. ए आई, उगाच का पण नाही, बस बस. झाली आहे क्लीन. अरे काय आलं? दे दे मला एक जरा आपण कपडा. पटकन दे कपडा. थांब ना, दुसरा घे ना तिकडचा. और एक कपडा ती आई.
आणि सानू जी आहे जी सुहानच्या सायकलवर खूप मेहनत घेते साफसफाईच्या बाबतीत. सानू, तुला पण सायकल पाहिजे? हां, घेऊया आपण, नवीन घेऊया.
मला और बा मी आली ना रोड बनवायला तर माझे बाबा मला घेणार सायकल.
घेणार? अरे वा. आणि सुहान तुला?
तिकडेच ठेवणार मी.
चलो.
मला देतच नाही तुम्हाला चालवायला. पियूकडे पण आहे सायकल.
बाय.
तुझ्याकडे आहे ना ती ग्रीन वाली.
आणि मंथनचा पहिला नंबर आला आहे सायकल धुण्यामध्ये आणि साफ करण्यामध्ये. आणि हे दोघं जण बघा एका सायकल मगासून धुतात आहे. आता काय करतात आहे? ड्राय करतात आहे.
ड्राय ड्राय होत तर नाही ड्राय.
चला करा ड्राय.
सुकवत आहे.
हां सुकवा.
अगर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.
Bye. 1, 2, 3.